नमस्कार मित्रांनो, NK Online Classमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून खाजगी विद्यार्थी नाव नोंदणी अर्जाच्या संदर्भातलं एक प्रकटन प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर या प्रकटनाचा विषय नेमका काय, कशाच्या संदर्भात आहे आणि काय आहे, या विषयाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, खाजगी विद्यार्थी नाव नोंदणी अर्ज जे विद्यार्थी करतायत त्यांच्यासाठीचे हे प्रकटन आहे. खाजगी विद्यार्थी कोणाला म्हणायचं? जे विद्यार्थी सतरा नंबरचा फॉर्म भरणार आहे, सतरा नंबरने विशेष ओळखले जाणारे हे विद्यार्थी. सतरा नंबर म्हटलं की आपल्याला लक्षात येतं की जे विद्यार्थी रेग्युलर मुलांसारखे शाळा महाविद्यालयामध्ये जाऊन शिक्षण घेऊ शकत नाही आहेत, तर अशा विद्यार्थ्यांना डायरेक्ट दहावी आणि दहावी झालेली असेल तर डायरेक्ट बारावी ह्या दोन बोर्डाच्या परीक्षा देता येतात. तर त्या विद्यार्थ्यांसाठी सतरा नंबर फॉर्म भरून परीक्षा देण्याची सुविधा असते. या विद्यार्थ्यांच्या संदर्भातले हे प्रकटन बोर्डाकडून प्रकाशित करण्यात आलेलं आहे. तर त्याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासूया. एक एक शब्द आणि एक एक घटक ह्या ठिकाणी व्यवस्थित समजून घेऊयात. हा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजेच दहावी व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र ज्याला बारावी आपण म्हणतो, या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना खाजगीरित्या फॉर्म नंबर सतरा भरून परीक्षेस प्रविष्ट होण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. इयत्ता दहावी आणि बारावी परीक्षेसाठी खाजगी विद्यार्थ्यांकरता सर्व शाळा कनिष्ठ महाविद्यालय मंडळाच्या अटी शर्तीनुसार नावनोंदणी करण्याकरता उपलब्ध आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न येतो ना की सतरा नंबरचा फॉर्म मी कुठं भरू? तर इथं मेन्शन केले सर्व शाळा कनिष्ठ महाविद्यालय मंडळाच्या अटी शर्तीनुसार तुमची नावनोंदणी करण्याकरता उपलब्ध आहे. म्हणजे एखादी शाळा म्हणत असेल की इथं आमच्याकडं सतरा नंबरचे फॉर्म भरले जात नाही, पण तिथं सर्व शाळा महाविद्यालयांमध्ये ही सुविधा आहे असं उल्लेख आहे. या संदर्भात सर्व माहिती व मार्गदर्शक पुस्तिका मंडळाच्या Maha H S S C board dot in या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येत आहे. हे पण माहिती पुस्तक आपल्याकडं अपलोड आहे. आज आपण फक्त ह्या परिपत्रकातली माहिती पाहूयात. उद्या ही जे माहितीपत्रक आहे त्या माहितीपत्रकातल्या माहितीनुसार आपण समजून घेऊयात की कशा पद्धतीने हे फॉर्म नंबर भरायचे असतात, ते आपल्या विद्यार्थ्यांसाठी ज्या सूचना आहेत त्या त्याच्यामध्ये आहेत.
ते व्यवस्थित पाहणार आहे, घाई करू नका. इथं आपण दिनांक पण पाहूया किती वेळ आहे आपल्याकडं फॉर्म भरण्यासाठी. म्हणजे आज माहिती झाली आणि लगेच उद्या जाऊन फॉर्म भरायला बसले आणि काहीतरी चूक होऊन बसेल. अजिबात घाई करू नका. इथं दिनांक मी सांगणारच आहे तुम्हाला किती वेळ आहे आपल्याकडं, आधी समजून घ्या. इथं आज तारखा वगैरे आणि याच्यातली थोडीशी माहिती आपण विचारात घेऊ आणि उद्या विद्यार्थ्यांच्या सूचना ज्या आहेत त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवतो, तो एकदा व्यवस्थित पहा आणि नंतर मग फॉर्म भरायला आपण सुरुवात करूयात. तर ही माहिती पु पुस्तिका जी आहे ती मंडळाच्या वेबसाईटवरती आहेत, वेबसाईट पण ह्या ठिकाणी दिलेली आहे. अधिक माहितीसाठी सर्व विद्यार्थ्यांनी शाळा कनिष्ठ महाविद्यालयांनी आपल्या कार्यक्षेत्रातील विभागीय मंडळाशी संपर्क साधायचा. एखादी शाळा म्हणत असेल आम्हाला कसं देता येणार, आम्ही कसं करू, तर त्यांनी ते विभागीय मंडळाशी संपर्क साधून विचारावं, त्यांना माहिती सांगितली जाईल. एक नंबर दिलेला आहे आणि नंबरनुसार आता सूचना सुरू होत आहेत काय आपल्याला हे प्रकटनामध्ये आहे. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी, उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजे बारावी परीक्षेसाठी खाजगी विद्यार्थी नावनोंदणी अर्ज फॉर्म नंबर सतरा ऑनलाईन स्वीकारण्याच्या तारखा खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आलेल्या आहेत. तर तारखा पहा. विद्यार्थ्यांनी नावनोंदणी अर्ज व शुल्क ऑनलाईन भरून अर्जाची प्रत प्रिंटआउट, ऑनलाईन नावनोंदणी शुल्क जमा केल्याबाबतची पोचपावतीची प्रिंटआउट व मूळ कागदपत्रे अर्जावर नमूद केलेल्या शाळेत कनिष्ठ महाविद्यालयात जमा करण्याची तारीख आहे. त्याला आपण नावनोंदणी अर्ज ऑनलाईन स्वीकारण्याच्या तारखा म्हणूयात, कारण तुम्ही जो अर्ज भरणार आहे तो ऑनलाईन भरणार आहेत, म्हणजे कुठेतरी सायबर कॅफेमध्ये जा, तुमच्याकडं घरी कॉम्प्युटर असतील तर कॉम्प्युटरवरती पण तुम्हाला भरता येतील, सायबर कॅफेतच जावं असं काही नाही. जर माहीत नसेल तर सायबर कॅफेमधल्या लोकं हे फॉर्म नेहमी भरत असतात, त्यांना माहिती असतं, तिथं व्यवस्थित तुमच्या फॉर्म भरून दिले जातात. तर तुमच्याकडं बरेचसे ऑप्शन आहेत, ऑनलाईन असल्याने वेबसाईट आहे, तिथं जाऊन हे तुम्हाला सगळं नावनोंदणी वगैरे करता येते. त्याचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तुम्ही कुठल्या एका माध्यमाचा वापर करू शकता. तर जेव्हा तुम्ही ऑनलाईन नावनोंदणी करायला जातात तेव्हा ती नावनोंदणी केल्यानंतर एक अर्ज ह्या ठिकाणी येतो, त्याची प्रिंट निघते. तो अर्ज ऑनलाईन नावनोंदणी करत असताना तुम्ही फी तिथंच भरतायत, तर ते फीचं फी भरल्याची जी पोचपावती आहे ती देखील प्रिंट होते. म्हणजे दोन गोष्टी तुम्हाला प्रिंटआउट मिळाल्या, एक अर्ज मिळाला, एक ती पैसे भरल्याची पावतीची प्रिंटआउट मिळाली आणि मग तुमची जी मूळ कागदपत्र आहेत ना, दाखला, दहावीचं असेल तर दहावीचं मार्कलिस्ट बारावीच्या याच्यासाठी, दहावीसाठी तुम्हाला न नववी वगैरेचं मार्कलिस्ट वगैरे लागतं. ते काही सूचना आहेत ते नंतर आपण पाहूयात. ते कागदपत्र लागतील, ते ते मूळ कागदपत्र लागतं ओरिजिनल, ते शाळा महाविद्यालयात जमा करायचं. म्हणजे तीन, तुमची कागदपत्र मूळ, ओरिजिनल डॉक्युमेंट, पैसे भरल्याच्या पावतीची प्रिंटआउट आणि अर्जाची प्रिंटआउट, असे तीन गोष्टी तुम्हाला शाळेमध्ये नेऊन भरायच्या आहेत. बाकी सगळं काम तुम्हाला शाळेच्या बाहेरच करायचं आहे. हे तीन गोष्टी तुमच्याकडं आल्यानंतर तुम्ही शाळेत जायचं आहे. तर ते शाळेत केव्हा जमा करून घेतले जाणार आहे? मंगळवार दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीसपासून ते सोमवार दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंत. म्हणजे आता ऑगस्ट महिना चालू आहे, ऑगस्टमधल्या तेरापासून सुरुवात झाली तर पुढच्या सप्टेंबरमध्ये तीस नऊ म्हणजे तीस सप्टेंबर, अजून तो पूर्ण महिना, दीड महिना तुमच्याकडे वेळ आहे पहा. या दीड महिन्यामध्ये तुम्ही हे सगळं काम करून शाळेमध्ये नेऊन द्यायचे. दीड महिन्याचा वेळ आहे. तुमच्या आजूबाजूला आत्ता जर कोणी असेल सतरा नंबरचा फॉर्म भरायचं म्हणत असतील त्या विद्यार्थ्यांनी त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवा, त्यांना समजू द्यात की हे असे फॉर्म सुटलेले आहेत, त्यांना माहिती द्या, म्हणजे ते देखील ह्या दीड महिन्यामध्ये फॉर्म भरतील, म्हणजे तुमचा फॉर्म या ठिकाणी भरला जाईल. दुसरा एक तपशील दिला आहे की विद्यार्थ्यांनी विलंब शुल्काने नाव नोंदणी अर्ज जर भरला तर त्याची प्रिंटआउट, त्याच्या पावतीची प्रिंटआउट आणि मूळ कागदपत्र शाळा महाविद्यालयात केव्हा जमा करायची, ती आहे एक दहा म्हणजे ऑक्टोबर, एक ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबर. हा म्हणजे पूर्ण एक महिना परत लेट फी भरून पण तुम्हाला ॲडमिशन घेता येते. नॉर्मल जे काही शुल्क आहे त्याच्यानुसार तुम्हाला दीड महिना आहे अजून वेळ, पूर्ण सप्टेंबर महिन्याचा. पण तिथपर्यंतही जर एखाद्या विद्यार्थ्याचे भरायचे राहून गेलं तर त्याला आणखी एक ऑक्टोबरचा पूर्ण महिना आहे, एक दहा ते तीस दहा, जिथे तुम्हाला थोडीशी विम विलंब शुल्क लागतो, लेट फी लागते. ती लेट फीसह तुम्हाला हे भरता येईल अजून त्याच्या पुढं एक महिना, म्हणजे अडीच महिना वेळ तुमच्याकडं हे फॉर्म भरायला असतो. त्यानंतर मुदत संपली की मग मात्र तुम्हाला हे फॉर्म भरता येत नाही. तर इथं तारखा समजल्या तुम्हाला. याच्या व्यतिरिक्त अजून काही माहिती आहे तर ती देखील आपण पाहूयात. खाजगी विद्यार्थ्यांना एक मिनिट, खाजगी विद्यार्थ्यांना इयत्ता दहावी व इयत्ता बारावीसाठी नावनोंदणी अर्ज ऑनलाईन पद्धतीनेच भरायचे आहे, त्यामुळे कोणाचाही ऑफलाईन अर्ज स्वीकारला जात नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची. म्हणजे तुम्हाला ते बाहेर भरूनच शाळेमध्ये जायचे, तसा अर्ज काही घेत नाही आहेत. खाजगी विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावी बारावीसाठी नावनोंदणी अर्ज ऑनलाईन भरण्यापूर्वी ज्या शाळा कनिष्ठ महाविद्यालयातून मंडळाची परीक्षा द्यायची आहे त्या शाळा महाविद्यालयात जाऊन शाळा महाविद्यालयांचा संकेतांक, विषय, योजना, माध्यम, शाखा व इतर आवश्यक माहिती घेऊनच नोंदणी करायची.
याचा अर्थ काय मित्रांनो, की आता सगळ्या शाळांमध्ये तुम्हाला फॉर्म भरता येतो, ठीक आहे, परंतु सर्वच शाळांमध्ये दहावी आणि बारावीच्या बोर्ड परीक्षेचे सेंटर नाहीत. ठीक आहे, त्यामुळे तुमचा सेंटर ज्या ठिकाणी येतो त्या सेंटरवरती कुठले विषय असतात त्या विषयांचंच तुम्हाला माहिती घेऊन त्याप्रमाणेच फॉर्म भरावा लागतो. एखादा विषय त्या सेंटरवरती नसेल तर मग तुम्हाला प्रॉब्लेम येतो. त्यामुळे त्यांनी सांगितलं की ज्या शाळेतून तुम्ही भरणार आहात ना तर त्या शाळेमध्ये जा, त्या शाळेतला महाविद्यालयाचा संकेतांक घ्या, तो जे कॅपिटल जे आणि पुढं काहीतरी संकेतांक असतो तो तिथून घ्या. तुम्ही विषय योजना घ्या, तिथं कोणते विषय आहेत ते विषय लिहून घ्या, माध्यम लिहून घ्या, इंग्रजी Marathi कुठलं माध्यम आहे तुमचं त्या शाळेमध्ये, स्ट्रीम शाखा कोणत्या शाखेतून तुम्ही सतरा नंबरने बसणार आहात, कला वाणिज्य विज्ञान कुठल्या स्ट्रीमद्वारे ती तिथं विचारून घ्या आहेत का, व इतर आवश्यक माहिती घेऊन मग तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरायला जा. म्हणजे तुम्हाला तिथे ही नोंद करावं लागणार आहे. विषय खूप असतील, शंभर विषय असतील तर तुम्हाला फक्त सहाच विषयांची परीक्षा द्यायची आहे, मग ते निवडायचे कोणते, तुमच्या शाळेत जिथं फॉर्म भरतायत ना तिथं जे विषय असतील ते घ्यावे लागतील तुम्हाला. यानंतर चौथा मुद्दा आहे, नाव नोंदणी अर्ज करताना विद्यार्थ्यांनी बोर्डाच्या वेबसाईटवरती संकेतस्थळावरती स्टुडंट कॉर्नर या ऑप्शनचा वापर करायचा. ते वेबसाईटवरती गेला तुम्ही महा H S S C board dot इनवरती तर तिथं खूप बदल केलेला आहे आता वेबसाईटमध्ये आणि खूप ऑप्शन तुम्हाला समोर दिसतील. तर विद्यार्थ्याला सतरा नंबर नावच कुठं दिसत नाही आणि मग त्याला गोंधळ होऊ शकतो. तर इथं सूचना दिली, विद्यार्थी कॉर्नर म्हणून एक स्टुडंट कॉर्नरचा ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यावरती तुम्हाला ते भरता येतील. अर्ज भरण्यासाठीच्या सूचना संकेतस्थळावरती Marathi इंग्रजी दोन्ही भाषेत उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत, ते व्यवस्थित वाचून अर्ज भरायचा आहे. विद्यार्थ्याने अर्ज भरण्याकरता शाळा सोडल्याचा दाखला मूळ प्रत लागते, शाळा सोडल्याच्या दाखल्याची, नसल्यास द्वितीय प्रत व प्रतिज्ञापत्र लागतं, ॲफिडेविट म्हणतो आपण त्याला, ते करून घ्यावं लागतं. जर दाखलाच नसेल एखाद्याकडं तर तुम्हाला ते करावं लागेल, त्या दोघांपैकी एक कंपल्सरी आहे. त्यानंतर आधार कार्ड लागतं, स्वतःचा पासपोर्ट आकारातील फोटो जवळ ठेवावा लागतो. ऑनलाईन अर्ज भरताना सदर मूळ कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करून जवळ ठेवावी लागतात, कारण ते अपलोड पण करायचे असतात. काही कारणास्तव विद्यार्थ्याकडे दुय्यम शाळा सोडल्याचा दाखला असेल तर त्याची मूळ प्रत जोडणे आवश्यक आहे.
विद्यार्थ्याकडे दुय्यम शाळा सोडल्याचा दाखला असेल तर त्याची मूळ प्रतच जोडावी लागते, लक्षात ठेवा. त्यानंतर आहे कागदपत्रे स्कॅन करण्यासाठी विद्यार्थ्यांनी स्कॅनर मोबाईलद्वारे कागदपत्रांचे फोटो काढून पी डी एफ करून ती अपलोड करायची आहे. पी डी एफमध्ये करावं लागेल तुम्हाला. विद्यार्थ्यांचा मोबाईल क्रमांक व ईमेल I D compulsory आहे, कारण तुम्हाला काही संपर्क साधण्याची वेळ आली तर त्याचा वापर होतो. त्यानंतर विद्यार्थी अर्ज ऑनलाईन नावनोंदणी शुल्क जमा करल्याबाबत पोचपावती प्रिंटआउट मूळ कागदपत्र नावनोंदणी अर्जावरती नमूद केलेल्या शाळा महाविद्यालयामध्ये मुदत दिलेल्या विहित मुदतीत जमा करावयाचे असतात. म्हणजे तीन गोष्टी ज्या आपण पाहिल्या होत्या की अर्ज भरल्यानंतर त्याचे प्रिंट मिळते, पैसे भरल्यावरती त्याची एक प्रिंट मिळते आणि तुमची मूळ डॉक्युमेंट आणि काही झेरॉक्स असतील तर त्या कागदपत्रांच्या, हे तीन गोष्टी तुम्हाला शाळेत नेऊन द्यायच्या आहेत. ती मुदत आपण जी आता पाहिली दीड महिना आणि त्याच्यानंतर एक एक्स्ट्राचा महिना. त्यानंतर आठ आहे खाजगी विद्यार्थी नावनोंदणी शुल्काचा तपशील खालीलप्रमाणे. किती पैसे भरावे लागतील ऑनलाईन तुम्हाला तिथं गेल्यावरती, तर त्याची माहिती पण ह्या ठिकाणी दिलेली आहे. पहा, इयत्ता दहावीच्या बाबतीमध्ये एक हजार रुपये नाव नोंदणी शुल्क आहे आणि शंभर रुपये प्रक्रिया शुल्क आहे. शंभर रुपये विलंब शुल्क प्रति विद्यार्थी, जर विलंब झाला तो एक एक्स्ट्राचा महिना आहे तर शंभर रुपये तुम्हाला एक्स्ट्रा भरावे लागतील. बारावीच्या विद्यार्थ्यांना सहाशे रुपये नाव नोंदणी आहे, शंभर रुपये प्रक्रिया शुल्क आहे आणि पंचवीस रुपये विलंब शुल्क आहे. म्हणजे तो ऑक्टोबरचा एक महिना आहे ना, त्याच्यात पंचवीस रुपये तुम्हाला भरावे लागतील फक्त एक्स्ट्राचे. तर त्यामुळे फार काही तुम्हाला मला वाटतं फी या ठिकाणी दिसत नाही. नावनोंदणी करतेवेळी ही फी तुम्हाला तिथं घेतली जाईल. इयत्ता दहावी बारावी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस परीक्षेसाठी खाजगी विद्यार्थी फॉर्म नंबर सतरा नावनोंदणी शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरत असताना तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करणार आहात ना, मग debit card, credit card, U P I, net banking हे सगळे ऑप्शन त्या ठिकाणी आहेत. त्याच्यातला कुठलाही एक वापरून तुम्हाला ते भरावं लागेल आणि त्याच पद्धतीने भरावं लागेल, ते अनिवार्य आहे. तुम्ही म्हणाल की आमच्याकडे हे नाही, ऑनलाईन नाही, तर तुम्हाला ते करता येणार नाही. मग तिथं कंपल्सरी ऑनलाईनच पेमेंट आहे. ऑनलाईन पद्धतीने शुल्क जमा केल्याबाबतची पोचपावती विद्यार्थ्याला संबंधित शाळा कनिष्ठ महाविद्यालयात त्याच्या लॉग इनमध्ये प्राप्त होत असते. ऑनलाईन पद्धतीने शुल्क जमा केल्याबाबतची पोचपावती विद्यार्थ्याला संबंधित शाळेला किंवा कनिष्ठ महाविद्यालयाला त्यांच्या लॉग इनमध्ये दिसते. तर तुमच्या लॉग इनमध्ये विद्यार्थ्यांमित्रांनो तुम्हाला ती पावती मिळेल, ती काढून प्रिंट घ्यायची आहे. शाळेला त्यांच्या लॉग इनमधून मिळेल.
त्यानंतर दहा दिलेलं आहे, माध्यमिक शाळांत प्रमाणपत्र दहावी परीक्षेस प्रविष्ट होणाऱ्या खाजगी विद्यार्थ्यांची नावनोंदणी ऑनलाईन पद्धतीने होणार असून नावनोंदणी करताना विद्यार्थ्यांच्या सध्याच्या पत्त्यातील करंट ॲड्रेस, जिल्हा, तालुका व त्यांनी निवडलेल्या माध्यमानुसार त्याच माध्यमिक शाळांची यादी दिसेल. त्यामधील एका माध्यमिक शाळेची निवड विद्यार्थ्याला करायची आहे. या माध्यमिक शाळेने परीक्षा अर्ज, प्रकल्प अंतर्गत मूल्यमापन, प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षा, लेखी परीक्षा, श्रेणी परीक्षा या संदर्भामध्ये कामकाज व अनुषंगिक मूल्यमापन तसेच पुढील कार्यवाही करायची आहे. म्हणजे तुमचे इंटरनल काही मार्क असतात ना, सगळी परीक्षा तर शंभर मार्काची होत नाही, काही परीक्षा ह्या शाळेत होतात, तर तुम्हाला त्या शाळेत ह्या इंटरनल प्रकल्प वगैरे जमा करायचे असतात, त्यांच्या तोंडी परीक्षा तिथं द्यायच्या असतात, श्रेणी परीक्षा तिथं द्यायच्या असतात. आणि बारावीच्या बाबतीत जर विचार केला तर बारावीच्या खाजगी विद्यार्थ्यांना देखील ऑनलाईन पद्धतीने नावनोंदणी होत असल्यामुळे सध्याच्या त्यांचा पत्ता जो तुम्ही टाकणार आहे तुमचा, त्याच्यानुसार जिल्हा तालुका त्यांनी निवडला की त्यामधल्या शाळा, महाविद्यालय, कनिष्ठ महाविद्यालयांची यादी दिसते, त्यातील एका उच्च माध्यमिक शाळा महाविद्यालयाची तुम्हाला निवड करता येते. या उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयाने परीक्षा अर्ज, प्रकल्प अंतर्गत मूल्यमापन असेल, प्रात्यक्षिक किंवा तोंडी परीक्षा असेल, श्रेणी परीक्षा असेल, याचं कामकाज देखील शाळेंनीच पूर्ण करायचं आहे. त्यानंतर दिव्यांग विद्यार्थ्यांना खाजगीरित्या प्रविष्ट व्हायचे असेल तर त्यांनी त्यांच्या दिव्यांगत्वाचे जिल्हा शल्य चिकित्सालयाच्या प्राधिकृत केलेल्या रुग्णालयाच्या प्रमाणपत्र यू आय डी कार्डची छायांकित प्रमाण प्रमाणित करून अर्जासोबत सादर करायचे. आवश्यकतेनुसार विभागीय मंडळ, शाळा, महाविद्यालय कनिष्ठ त्याची प्रत प्राप्त करून घ्यावी. ते दिव्यांग विद्यार्थ्यांना त्यांचं दिव्यांग I D card त्याची झेरॉक्स जोडावी लागेल. महाराष्ट्र राज्य मुक्त विद्यालय मंडळामार्फत इयत्ता पाचवी किंवा इयत्ता आठवी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दहावीसाठी सतरा नंबरचा फॉर्म म्हणून नोंदणी करता येते. पहा, पाचवी किंवा आठवी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना, पाचवी उत्तीर्ण नसेल तर मग चौथीपर्यंत शिक्षण झाले आणि तो म्हणतोय मला दहावी द्यायचे, तर त्याच्यासाठी नाही. पाचवी किंवा आठवी उत्तीर्ण विद्यार्थी असतील तर त्यांना दहावीची परीक्षा सतरा नंबरने देता येते. ऑनलाईन अर्ज भरताना काही अडचण असेल तर कार्यालयीन वेळेमध्ये वेबसाईटवरती हेल्पलाईन नंबर दिले, त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. आणि शेवटची सूचना आहे चौदा नंबरची, पहा, पात्र एलिजिबल विद्यार्थ्यांना नावनोंदणी प्रमाणपत्र एनरोलमेंट सर्टिफिकेट ऑनलाईन देण्यात येणार आहेत, याची नोंद घ्या. तसेच पात्र एलिजिबल विद्यार्थ्यांना नावनोंदणी प्रमाणपत्र पत्र प्राप्त झाल्यानंतर त्यांची परीक्षेचे आवेदनपत्र एक्झामिनेशन फॉर्म मंडळाने विहित केलेल्या कालावधीत परीक्षा शुल्कासह भरणे आवश्यक आहे. म्हणजे हे तुमचं फक्त काय झालं, सतरा नंबरला ॲडमिशन झालं. त्याच्यानंतर बोर्डाची परीक्षा जेव्हा आपल्याला द्यायची आहे फेब्रुवारीमध्ये, त्याचे बोर्डाचे फॉर्म पण तुम्हाला भरावे लागतात पुन्हा. त्यामुळे दोन कामं आहे तुमची. सतरा नंबरच्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन फॉर्म पण परीक्षेचे भरायचे आहेत आणि आत्ता सतरा नंबरचं ॲडमिशन घ्यायचे, असं समजून घ्या तुमच्या डोक्यामध्ये. अशा प्रकारे सतरा नंबरची प्रोसेस समजून घ्या. सुरुवातीला तुम्हाला सतरा नंबरने जसं शाळेत ॲडमिशन घ्यावं लागतं, नंतर बोर्डाचे फॉर्म भरले जातात, तसं तुम्हाला सतरा नंबरचं ऑनलाईन पद्धतीने फ प्रवेश घ्यायचा आहे. आधी जेव्हा तुमचा सतरा नंबरचा फॉर्म भरल्यानंतर तुमचं ऑनलाईन माहिती गेल्यानंतर इथं तुम्हाला एलिजिबल आहात की नाही तुम्ही ही परीक्षा द्यायला, ते बोर्ड चेक करतं आणि मग तुम्हाला एक एनरोलमेंट सर्टिफिकेट देतं. ते ऑनलाईनच शाळेमध्ये येऊन जातात. शाळेला मग त्याच्याद्वारे कळतं की तुम्ही सतरा नंबरचे विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालेला आहे. त्या ज्या विद्यार्थ्यांना एनरोलमेंट सर्टिफिकेट मिळालं त्यांचेच फक्त बारावीचे बोर्डाचे फॉर्म भरले जातात. जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला तर तुम्ही इलिजिबल होत नाही, मग तुम्हाला परीक्षा देता येत नाही. एनरोलमेंट नंबर फार महत्त्वाचा आहे, सर्टिफिकेट महत्त्वाचं आहे, तरच तुम्हाला फॉर्म भरता येतील. तर हे कोण देणार? ती जेव्हा तुम्ही हे ऑनलाईनची प्रिंट, पैसे भरल्याची प्रिंट आणि ओरिजिनल डॉक्युमेंट दिली, ते सगळे शाळा महाविद्यालय एकत्र करून बोर्डाला पाठवतील. बोर्ड ते चेक करतं, बरोबर आहेत का विद्यार्थी ह्या परीक्षा द्यायला एलिजिबल आहे का, पात्र आहे का. पात्र असेल तर मग ते सर्टिफिकेट बनवून ते शाळेंना देतात. मग शाळेंना त्याच्या आधारे फॉर्म भरायला परमिशन मिळते. अशी एक प्रोसेस ही सतरा नंबरची आहे. मला वाटतं खूप डिटेलमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी ह्या ठिकाणी विचारात घेतलेल्या आहेत मित्रांनो. हे पत्र आलं होतं बारा आठ दोन हजार चोवीस रोजी. तर यानुसार आपल्याला लक्षात येईल की सतरा नंबरचे फॉर्म सुटलेले आहेत, कोण देऊ शकतं त्याची माहिती या ठिकाणी होती. बारावीच्या बाबतीमध्ये दहावी पास असलेला विद्यार्थ्याला एक वर्षाचा गॅप लागतो. जर तो अकरावीला असेल तर अकरावी पास किंवा फेल झालेल्या विद्यार्थ्याला पण सतरा नंबरने बसता येतं, किंवा दहावी पास असलेल्या विद्यार्थ्याला एक वर्षाचा गॅपमध्ये एक वर्ष तुम्ही काहीच करायचं नाही आणि नंतर सतरा नंबरचा फॉर्म तुम्ही भरू शकताय. तर असं एक वर्षामध्ये गेलेलं असावं, त्याचं गॅप पडलेलं असावं.
त्यांना बारावीची परीक्षा देता येते. एकंदरीत मित्रांनो अशा पद्धती हा सतरा नंबरचा विषय होता, तो आपण ह्या ठिकाणी विचारात घेतला आहे. अजूनही तुमच्या मनामध्ये नक्कीच प्रश्न असणार आहेत, सगळ्या प्रश्नांची उत्तरं याच्यातून मिळत नाहीत. त्यासाठी आपल्याला जे मार्गदर्शक पुस्तिका वेबसाईटवर आहे त्याच्यात दहावीसाठी एक मार्गदर्शक पुस्तिका आहे आणि बारावीसाठी मार्गदर्शक पुस्तिका आहे. तर दोन्हीही पुस्तिका आपण पुढच्या व्हिडिओमध्ये विचारात घेणार आहोत. तिथं विद्यार्थ्याच्या बाबतीत सगळ्या सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचनांचं आपण व्यवस्थित माहिती घेऊयात आणि मग सतरा नंबरचा फॉर्म भरूयात. ठीक आहे मित्रांनो, तुमच्या मनामध्ये अजूनही काही प्रश्न येत असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा, त्यावरती नक्कीच सोल्युशन देण्याचा प्रयत्न आपण करूयात. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.